नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज तारीख आहे 26 जानेवारी, म्हणजेच आपल्या भारत देशाचा 76वा प्रजासत्ताक दिन. तर या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी आलो होतो आमच्या गावातील मराठी शाळेमध्ये. येथे आमच्या गावातील सरपंचांनी अशा प्रकारे या मराठी शाळेचा राष्ट्रध्वज फडकवला. जवळच असणाऱ्या या अंगणवाडीच्या शाळेमध्ये सुद्धा अशा प्रकारे राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. आणि आज प्रजासत्ताक दिन असल्यामुळे मराठी शाळेतील विद्यार्थ्यांनी सुद्धा त्यांच्या नृत्याचा एक अप्रतिम असा कार्यक्रमसुद्धा आज ठेवला होता.
हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी, किसी भी जैसी भी है अपनी यही कहानी. थोडी हममें होशियारी है, थोडी है नादानी, थोडी हममें सच्चाई है, थोडी बेईमानी.
या लहान मुलांच्या डान्सनंतर आमच्या गावातील हायस्कूल शाळेतील विद्यार्थ्यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा कवायतीचे प्रदर्शन केले.
स्कॉट सावधान. कवायत प्रकार 1 से 5 तक ताल से शुरू कर.
यानंतर हायस्कूल शाळेतील अनेक विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त त्यांचे आकर्षक असे भाषणसुद्धा सर्वांसमोर प्रसारित केले. या सर्व कार्यक्रमामधील सर्वात चांगला कार्यक्रमाचा भाग म्हणजेच लहान मुलांचा सत्कार समारंभ आणि या सत्कार समारंभामध्ये शिवतेजचा सुद्धा सत्कार समारंभ करण्यात आला. हा शिवतेजचा सत्कार का झाला हा तर प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर शिवतेजने दरवर्षी होणाऱ्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेमधील एका स्पर्धेत म्हणजेच लांब उडीच्या स्पर्धेमध्ये त्याचा तालुक्यात प्रथम क्रमांक आला होता. त्यामुळे त्याचा या प्रजासत्ताक दिनानिमित्त सत्कार समारंभ घेण्यात आला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.